नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सरोज मॅडम अद्वैतला म्हणतात, चांगल्या नात्याच्या वाईटावर सर्वच जण टपलेले असतात, परंतु मला तुला एवढंच सांगायचं आहे, तुला खात्री पटल्याशिवाय किंवा माझ्याशी मन मोकळं केल्याशिवाय तू कोणाच्याही बोलण्यावर विश्वास ठेवू नकोस. अद्वैत, मला तसं वचन दे. आता अद्वैत सरोज मॅडमना वचन देत म्हणतो, आई अगं तू असं का म्हणतेस? माझ्या मनात तुझ्याबद्दल कधीही गैरसमज निर्माण होणार नाही, त्यामुळे तू अजिबातच काळजी करू नको. अद्वैतचं हे बोलणं ऐकून सरोज मॅडम खुश होतात. आता त्याचवेळी सरोज मॅडमना आबांचा फोन आलेला असतो. सरोज मॅडम म्हणतात की बोला आबा. तर आबा सरोज मॅडमना म्हणू लागतात, सरोज अगं एक काम करायचं होतं. सरोज मॅडम म्हणतात, काय झालं आबा? तर आबा सरोज मॅडमना म्हणतात, अगं कला या घरची मोठी सून म्हणून उपवास करत आहे, परंतु तू या घरची मोठी सून म्हणून अंबाबाईच्या मंदिरात जावंस, पावती फाडावी, देवी आईला अभिषेक करावं असं मला वाटत आहे. तर आबांचं हे बोलणं ऐकल्यानंतर सरोज मॅडम शांतच होतात. तर आबा म्हणतात, सरोज अगं तुला जायला जमेल का आज देवी आईच्या मंदिरामध्ये? सरोज मॅडम विचार करत म्हणतात, मी जर देवी आईच्या मंदिरामध्ये गेली आणि त्याचवेळी जर त्या पोरीने अद्वैतचे कान भरण्याचा प्रयत्न केला तर? नाही नको, आता जाणं योग्य नाही, ती इथून निघून गेल्यानंतरच मी जाईन. आबा विचारतात, सरोज काय झालं, तू काहीच का बोलत नाहीयेस? सरोज मॅडम म्हणतात, आबा मी ऑफिसमध्ये आहे, महत्त्वाचं काम आहे, ते झाल्यानंतर मी जाईनच. असं म्हणत आता सरोज मॅडम फोन कट करतात. तर दुसरीकडे आबा विचार करत म्हणतात, नक्की सरोजच्या मनात काय चाललंय? आई अंबाबाई, सरोज आणि कलाची भेट घडवून आण, आता तूच काहीतरी चमत्कार कर. तर दुसरीकडे आता अद्वैत सरोज मॅडमना विचारतो, आई अगं काय झालंय, कोणाचा फोन होता? सरोज मॅडम म्हणतात की आबांचा फोन होता. आता पुढे काही सांगणार, परंतु त्याचवेळी अद्वैतला एक महत्त्वाचा फोन आलेला असतो. आता सरोज मॅडम विचार करत असतात, परंतु त्याचवेळी कला तिथून जात असते. आता कलाला जाताना सरोज मॅडमनी पाहिलेलं असतं. आता सरोज मॅडमही तिथून निघून जातात. तर दुसरीकडे असं पाहायला मिळतं, आता अनामिकाच्या सांगण्यावरून निलेशने सोहमला भेटण्यासाठी कॅफेमध्ये बोलावलेलं असतं. आता सोहम त्या ठिकाणी येतो, परंतु त्या ठिकाणी निलेश काही आलेला नसतो आणि म्हणूनच आता सोहम निलेशला फोन करतो आणि विचारतो, कुठे आहेस तू? अरे मी तर इथे आलोच आहे. तर निलेश म्हणतो, मी सुद्धा तिथेच आहे. तर सोहम विचारतो, तिथे म्हणजे कुठे? मी तर पाहिलं तर तू इथे दिसतही नाही आहेस. निलेश म्हणतो, तुझ्या मागेच आहे. आता सोहम मागे वळून पाहतो तर निलेश दिसतो. आता कित्येक दिवसानंतर सोहम आणि निलेशची भेट घडलेली असते, परंतु या सगळ्यामागे अनामिकाचा प्लॅन आहे याबद्दल मात्र सोहमला काहीच माहीत नसतं. आता सोहम निलेशला म्हणतो, अरे कित्येक दिवसानंतर आपली भेट घडली आहे, कसा आहेस तू? असं म्हणत दोघंही एकमेकांची विचारपूस करतात. तर त्यानंतर आता सोहम आणि निलेश कॅफेमध्ये बसतात. तर निलेशने आता ड्रिंकची ऑर्डर दिलेली असते. तर त्यानंतर निलेश सोहमला विचारतो, काय मग कसं चाललंय लाईफ? तर निलेशच्या प्रश्नाचं उत्तर देत सोहम म्हणतो, ओके. आता हे ऐकल्यानंतर निलेश म्हणतो, ओके?
अरे सोहम, आत्ताच तर तुझं लग्न झालंय, म्हणजे तुझं लाईफ कसं असायला हवं होतं, एकदम हॅप्पी हॅप्पी. सोहम म्हणतो, हो मला तेच म्हणायचं होतं, हॅप्पी हॅप्पीच आहे लाईफ माझं. तर हे ऐकल्यानंतर निलेश म्हणतो, परंतु सोहम, तुझ्या बोलण्यावरून किंवा तुझ्या चेहऱ्यावरून मला तसं वाटत नाही आहे, काय झालं आहे? अरे अनामिकासारखी मुलगी तुझ्या आयुष्यात आहे, मग तुझं आयुष्य कसं असायला हवं होतं? आणि हो, तू किती खोटं बोलतोयस हे मला चांगलंच माहीत आहे. अरे तुझी आणि माझी मैत्री आज आणि कालची नाही आहे, मी तुला कॉलेजपासून ओळखत आहे. तुझ्या संसारामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे हे मला दिसतंय. काय झालंय सोहम, बोल ना. सोहम म्हणतो, काहीच नाही, सगळं काही ठीक आहे. निलेश म्हणतो, नाही सोहम, तू काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहेस. हे सगळं काही काजल प्रकरणामुळे झालंय का? आता हे ऐकल्यानंतर सोहमला धक्काच बसतो. सोहम विचारतो, काजल प्रकरण याबद्दल तुला कोणी सांगितलंय? एक मिनिट प्लीज, मला सांगशील का तुला हे सगळं काही कोणी सांगितलं? निलेश म्हणतो, अरे कोणी सांगायला कशाला हवं, तू शांत हो. परंतु लग्नाच्या दिवशी जे काही घडलं आहे ते अख्ख्या गावात माहीत आहे आणि तुम्ही नावाने चांदेकर आणि चांदेकरांच्या घरी काहीही घडलं तरी गावात लगेचच कळतं आणि तशीच चर्चा गावातही चालू आहे. तुझं आणि काजलचं प्रेम होतं आणि त्यानंतर तुझं आणि अनामिकाचं लग्न झालं, याबद्दल सगळी काही चर्चा चालू आहे. म्हणूनच मी तुला विचारलं, हे सगळं काही काजल प्रकरणामुळे होतं आहे का? सोहम म्हणतो, नाही असं काही नाही. निलेश म्हणतो, प्लीज सोहम, अरे जे काही असेल ते तू शेअर करू शकतोस, मी तुझा मित्र आहे आणि तू मन मोकळं करू शकतोस, मला सांगू शकतोस. सोहम म्हणतो, मी कोणालाच आत्तापर्यंत सांगितलं नाही, परंतु तुला खरं सांगू का, लग्ना अगोदर माझं काजलवर खूप जीवापाड प्रेम होतं, परंतु तिचं माझ्यावर प्रेम नव्हतं आणि म्हणूनच मी अनामिकासोबत लग्न केलं. परंतु लग्नाच्या दिवशी सगळं काही वेगळंच घडलं, एवढं विचित्र घडलं की त्यानंतर आता मी काय करावं मला काहीच कळत नाही. मी अनामिकाला समजून घेण्याचा, तिच्यासोबत संसार करण्याचा खूप प्रयत्न करत आहे. निलेश म्हणतो, अरे हे सगळं काही सोपं आहे, आता झालंय ना सगळं. सोहम म्हणतो की हो, त्याच गोष्टीचा विचार करून मी सगळ्यात बदल करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तसं नाही घडत आहे. मी कितीही अनामिकाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ते माझ्याकडून शक्यच होत नाही आहे. काही ना काही प्रॉब्लेम येतात आणि त्यामुळे अनामिका दुखावली जाते. आता या सगळ्यामुळे सोहमला खूप त्रास होत असतो आणि सोहम खूप टेन्शनमध्ये असतो. आता हे सगळं पाहून निलेशने अनामिकाने सांगितलेलं पुढचं पाऊल उचललेलं असतं, ते म्हणजे ड्रिंकचं. निलेश आता सोहमच्या समोर ड्रिंक ऑफर करतो आणि म्हणतो, सोहम घे. सोहम म्हणतो, हे काय आहे? निलेश म्हणतो, अरे तू एवढ्या ट्रेसमध्ये असताना या सगळ्यावर उपाय तर काहीतरी हवाच ना, आणि म्हणूनच मी तुला हे देत आहे. असं म्हणत तो सोहमला ड्रिंक घ्यायला सांगतो. सोहम नकार देत असतो. निलेश म्हणतो, अरे तू पितोस ना? सोहम म्हणतो, हो, परंतु कधीतरी अशी पार्टी, ओकेजन्स वगैरे असतील तर. आणि तसंही दादासोबत असं कुठेही कॅफेमध्ये किंवा एकटं मित्रांसोबत कधीच ड्रिंक केलं नाही.
निलेश म्हणतो, अरे असं का वागतोयस तू? तू खूप टेन्शनमध्ये आहेस आणि या सगळ्यातून तुला बाहेर पडायचं असेल तर थोडं तरी तुला रिलॅक्स व्हावंच लागेल, घे ना. असं म्हणत आता निलेश त्याला जबरदस्ती करतो. नाईलाजाने सोहम आता ते ग्लास हातात घेतो, ओठांपर्यंत घेऊन जातो, परंतु नकळतच त्याच्या मनात काय विचार येतो आणि तो ते ग्लास खाली ठेवून उठून उभा राहतो. निलेश विचारतो, काय झालंय? सोहम म्हणतो, नाही नको, कारण आत्तापर्यंत मी असं कुठेही ड्रिंक केलेलं नाही आणि ते योग्यही वाटत नाही आणि तसंही मी कुठे जात आहे हे अनामिकाला सांगितलंही नाही आहे आणि म्हणूनच मला नको, मी येतो. तर निलेश सोहमला म्हणतो, परंतु सोहम, तुला जर ह्यापुढे काही माझ्याशी बोलायचं असेल तर नक्कीच मला फोन कर, मी आहे तुझ्यासोबत. मन मोकळं करण्यासाठी खरंच मित्राची गरज असते. सोहम म्हणतो, नक्कीच. असं म्हणत सोहम तिथून निघून जातो. निलेश मनाशीच म्हणतो, आज ग्लासाला हात लावलायस, ओठांपर्यंत घेऊन गेलायस आणि उद्या नक्कीच पोटापर्यंत घेऊन जाशील याची मला खात्री आहे, कारण या निलेशला काहीच अशक्य नाही. असं म्हणत आता निलेश ड्रिंक करत असतो. तर दुसरीकडे असं पाहायला मिळतं, खरेंच्या घरी संगीताताई फुलवाती बनवत असतात आणि त्याचवेळी आई अंबाबाईंचा जोगवा मागण्यासाठी एक ताई आलेले असतात आणि म्हणू लागतात, जोगवा दे गं माई, जोगवा दे. आता मात्र संगीताताई खुश होतात. आई अंबाबाई स्वतःच्याच पावलांनी आपल्या घरापर्यंत आली आहे हे पाहून संगीताताईंचा आनंद काही गगनात मावत नाही. क्षणाचाही विलंब न करता संगीताताई देवी आईचा आशीर्वाद घेतात आणि म्हणू लागतात, थांब माय, मी तुझ्यासाठी जोगवा घेऊन येते. असं म्हणत संगीताताई तांदूळ घेऊन येतात आणि आई अंबाबाईच्या परडीत ठेवतात. त्यानंतर संगीताताई वाती बनवत असतात. त्या वातीसुद्धा आई अंबाबाईच्या पदरात ठेवतात आणि म्हणू लागतात, या तर कडवलेल्या तुपातील वाती आहेत, यासुद्धा घेऊन जा. आता आई अंबाबाईच्या नावाने जोगवा मागायला आलेल्या ताई म्हणू लागतात, खरंच अगं किती मोठ्या मनाची आहेस, तुझ्यासाठी बनवलेली वस्तूसुद्धा तू दुसऱ्यांना देतेस, हे पाहून असं वाटते तू खरंच श्रीमंत आहेस. अगं तुझ्या पोटी मुलींनी जन्म घेतला आहे, साक्षात लक्ष्मी तुझ्या पोटी जन्माला आली आहे. आता मात्र संगीताताई खुश होतात आणि म्हणू लागतात की हो, माझी कला म्हणजे साक्षात लक्ष्मीचंच रूप आहे. तर दुसरीकडे कला आई अंबाबाईच्या मंदिरात गेलेली असते. आता आई अंबाबाईच्या मंदिरात जाताच कला आई अंबाबाईचा आशीर्वाद घेत असते आणि त्याचवेळी सरोज मॅडमही त्या ठिकाणी आलेले असतात. आता सरोज मॅडम आणि कला एकत्रच आई अंबाबाईचं दर्शन घेतात, आशीर्वाद घेतात. आता सरोज मॅडम पाहतात तर कला त्या ठिकाणी आलेली असते. कला ही सरोज मॅडमकडे पाहते तर सरोज मॅडम म्हणतात, तू इथे काय करतेस? तर कला ही सरोज मॅडमना उत्तर देत म्हणते, आजोबांच्या सांगण्यावरूनच तुम्ही इथे आला आहात. मीच आजोबांना सांगितलं होतं की तुम्हाला आई अंबाबाईच्या मंदिरात पाठवायला. आता हे ऐकल्यानंतर सरोज मॅडमना धक्काच बसतो. कला ही सरोज मॅडमना म्हणते, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आता जास्त आडेमेडे न घेता डायरेक्ट मुद्द्यावरच येते. सरोज मॅडम म्हणतात, बोल. तर कला ही सरोज मॅडमना विचारते, सरोज मॅडम, ज्यावेळी ऑफिसमध्ये हिरे मी चेक करत होते त्यावेळी मुद्दामहून तुम्ही मला दुसरीकडे पाठवून दिलत. ऑफिसमधील राधाला हाताशी धरून हे सगळं काही तुम्ही मुद्दामहून घडवून आणलंय ना?
आता सरोज मॅडम कलाकडे रागाने पाहत असतात. तर कला ही सरोज मॅडमना विचारते, सरोज मॅडम हे सगळं काही खरं आहे ना? बोला सरोज मॅडम. आता सरोज मॅडम कलाला म्हणतात, तू काय मला जाब विचारतेस का? कला खरे मर्यादित राहायचं. आणि तू काय मला जाब विचारणार आहेस? काय अधिकार आहे तुला जाब विचारायला? कोण आहेस तू? आणि मला जाब तू विचारू शकत नाही. कला म्हणते, काय संबंध माझा? कोण आहे मी? असं कसं बोलू शकता सरोज मॅडम तुम्ही? आता मात्र सरोज मॅडम शांतच होतात. तर कला पुढे म्हणू लागते, चांदेकरांनी कित्येक वर्ष हे नाव कमावलेलं आहे. ते नाव कमवण्यासाठी आजोबांना तुम्हाला सगळ्यांनाच खूप कष्ट घ्यावे लागले आहेत. आणि याच कमवलेल्या नावाला, या कष्टाला, प्रतिष्ठेला आज धक्का लागला आहे, तो सुद्धा एका गोष्टीमुळे. आज गावामध्ये सगळीकडे चर्चा आहे, प्रत्येकाच्या तोंडी हेच आहे. चांदेकरांकडून ही अपेक्षा नव्हती. एवढंच काय तर मीडियाने तर हे सगळं काही उचलून धरलं आहे. त्यांनी तर नावाची बदनामी करायला खूप काही गोष्टी त्यामध्ये ॲड केल्यात आणि नको ते वाटेल ते समाजासमोर पसरवलं आहे. चांदेकरांनी मिळवलेलं नाव, प्रतिष्ठा ही एका गोष्टीमुळे धुळीस मिळाली आहे. होत्याचं नव्हतं झालंय सरोज मॅडम, आणि तरीसुद्धा तुम्ही मला असं विचारताय की तुझा संबंध काय? असं म्हणत आता कलाने सरोज मॅडमना चांगलाच प्रश्न विचारलेला असतो. आता मात्र सरोज मॅडम कलाकडे पाहू लागतात. तर कला पुढे सरोज मॅडमना म्हणते, नाही सरोज मॅडम, तुम्हाला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. तुम्ही हे सगळं का केलं, कशासाठी केलं, हे सगळं काही मला जाणून घ्यायचंच आहे. सरोज मॅडम म्हणतात, ए मुली, तू मला जाब विचारू शकत नाहीस. आणि हो, आमच्या म्हणजे चांदेकरांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. आणि हो, यासाठी काय करावं काय नको हे मी चांगलंच पाहू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला जेवढी फिकीर नाही आहे ना तेवढी शंभर पटीने फिकीर मला आहे. त्यामुळे तू मला जाब विचारू शकत नाहीस. तर कला म्हणते, हो सरोज मॅडम, तुम्हाला शंभर पटीने फिकीर आहे हे मला चांगलंच माहीत आहे. तुम्हालासुद्धा चांदेकरांच्या नावाची काळजी आहे हेही मला माहीत आहे. तरीसुद्धा तुम्ही हे का केलंच हे मला जाणून घ्यायचं आहे. इतक्या मोठ्या डीलमध्ये मला अडकवून तुम्ही चांदेकरांची फसवणूक का केलीत हे मला जाणून घ्यायचं आहे. कलाचं हे बोलणं ऐकून सरोज मॅडम शांतच होतात. तर दुसरीकडे संगीताताईंना जोगतीनताई म्हणू लागतात, आता तुझ्या लक्ष्मीच्या आयुष्यात कलाटणी येणार आहे. आई अंबाबाईच्या दरबारातच न्यायनिवाडा होणार आहे. आता हे ऐकल्यानंतर संगीताताईंना धक्का बसतो, परंतु पुढे त्या ताई म्हणू लागतात, आता प्रकाशाची वाट मोकळी होणार आहे. आता मात्र संगीताताई जोगतीनताईंना विचारतात की आई अंबाबाईच्या दरबारात न्यायनिवाडा होणार म्हणजे काय होणार आहे, काय होणार आहे सांग आई. तर जोगतीनताई संगीताताईंच्या हातावर फूल ठेवतात आणि म्हणू लागतात, देव फक्त पत्ता सांगतो. आता कोणी कुठल्या वाटेने जायचं, कोणता मार्ग निवडावा हे त्याचं त्यांनीच ठरवायला हवं. परंतु आई अंबाबाईच्या दरबारात घडणाऱ्या सगळ्या गोष्टी ह्या चांगल्याच होतात.
आणि आई अंबाबाईच मार्ग दाखवेल असं म्हणत आता त्या जोगतीनताई उदे ग अंबे उदे असं म्हणत तिथून निघून जातात. संगीताताई आई अंबाबाईचे आभार मानतात आणि म्हणू लागतात, आई अंबाबाई, आज तू माझ्या दारी चालून आलीस, माझ्या कलाबद्दल तू बोललीस, खरंच माझी कला ही साक्षात लक्ष्मी आहे. आताच आई अंबाबाईच्या दरबारात होणारा न्यायनिवाडाबद्दल मला काही माहीत नाही, परंतु प्रकाशाची वाट मात्र मोकळी होणार. माझ्या कलाच्या आयुष्यात सगळं काही चांगलं घडून देत, माझ्या कलाच्या आयुष्यात येणारे संकट वादळं सगळं काही निघून जाऊ देत आणि माझ्या पोरीचा संसार अगदी सुखाने होऊन देत असं म्हणत संगीताताई आई देवी आईला साकडं घालू लागतात. तर दुसरीकडे असं पाहायला मिळतं, कला सरोज मॅडमना प्रश्न करते आणि म्हणू लागते, हल्ली अलीकडेच तुम्ही माझ्याशी चांगलं वागण्याचं नाटक करताय, बरोबर ना? मला तर प्रश्नच पडला होता, कारण विचारांशी एकमत असणाऱ्या सरोज मॅडम माझ्याशी कशा काय चांगल्या वागू लागल्यात, एवढं कसं काय त्यांच्यामध्ये बदल झाला. परंतु मी स्वतःची समजूत घातली आणि म्हटलं झालं असेल कदाचित. मला आपलं नातं चांगलं व्हावं असंच वाटत होतं, अजूनही वाटतंय, परंतु हे सगळे बदल एका रात्रीत कसे होतील हा विचारही माझ्या मनात आला. परंतु नंतर मला वाटलं की कदाचित झाला असेल तुमच्या विचारात बदल आणि म्हणूनच मी तुमच्या बोलण्यावर वागण्यावर विश्वास ठेवला. परंतु तुम्ही माझ्या पाठीत खंजीर खुपसाल असं मला कधी वाटलंही नव्हतं. हा चांगुलपणा, हे चांगलं वागणं या सगळ्यामागे तुमचं षडयंत्र होतं यावर मात्र मला विश्वासही बसत नाही. परंतु आता सगळं स्पष्ट आहे आणि मला सगळं काही कळालं आहे. हे सगळं काही तुम्ही माझी दिशाभूल करण्यासाठी, मला या सगळ्यामध्ये फसवण्यासाठीच केलं ना? तुम्हाला वाटलं की हे सगळं केल्यानंतर चांदेकरमध्ये आणि माझ्यामध्ये फूट निर्माण होईल, परंतु ही गोष्ट विचारात घेत असताना हा विचार तुमच्या मनात आला नाही का? मला फसवत असताना या सगळ्यामध्ये चांदेकरांचं नाव धुळीस मिळत आहे. एवढी मोठी डील आणि त्यामध्ये जी फसवणूक होईल त्यामुळे आपल्या नावाचं काय होईल हा विचारही तुमच्या मनात आला नाही का? एवढी वर्ष कष्टाने मिळवलेलं नाव आणि ग्राहकांचा विश्वास हे सगळं काही एका क्षणात धुळीस मिळालं आहे आणि हे सगळं काही तुमच्या या कारस्थानांमुळेच घडलं आहे. या सगळ्यामध्ये तुम्ही फक्त माझीच फसवणूक नाही केली आहे, आजोबांचा तुमच्यावर असणारा विश्वास त्याची तुम्ही फसवणूक केली आहे, तुमच्या मुलाची तुम्ही चांदेकरची फसवणूक केली आहे आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःचीही फसवणूक केली आहे. आता कलाचे हे आरोप ऐकून सरोज मॅडम चिडतात आणि कलाला म्हणतात बस. कला म्हणते नाही, मी शांत राहणार नाही. तर कला ही सरोज मॅडमना पुढे म्हणते, मी सांगते तुम्ही हे सगळं काही का केलं. तुमचा माझ्यावर प्रचंड राग आहे, परंतु एक गोष्ट विसरलात सरोज मॅडम, हाच राग माणसामधील माणुसकी घालवत असतो, माणसाच्या सच्चे बुद्धीवर घाला घालत असतो आणि हे सगळं काही आता घडलं आहे. तुम्ही तेच केलं. माझ्यावर असणाऱ्या रागापोटी तुम्ही तुमच्या नावाचाही विसर पाडत हे सगळं काही घडवून आणलं असं म्हणत कला ही सरोज मॅडमना पुढे म्हणू लागते, चांदेकरांच्या घरात माप ओलांडून आल्या दिवसापासून तुम्ही मला वाईट वागणूक देत आहात, माझ्याशी वाईट वागत आहात, माझ्यावर नको नको ते आरोप तुम्ही आत्तापर्यंत करत आलात. एवढंच काय, प्रत्येक वेळी त्या आरोपांना मी सामोरेही गेली. तुम्ही फक्त माझ्यावरच आरोप नाही केले तर कधीकधी माझ्या घरच्यांनाही वेठीस धरलं. ज्या दिवशी मी घरात आले तेव्हापासून हे सगळं काही मी सहन करत आहे. का? फक्त हे सगळं काही मी माझ्या आईवडिलांच्या संस्कारामुळे. परंतु तुम्ही आतापर्यंत माझ्यावर केलेले आरोप, कधी माझ्या बहिणीने तुमच्या दागिन्यांच्या दुकानात चोरी केली असा तुम्ही आरोप केला. एवढंच काय तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घराचा असणारा पारंपरिक दागिना मी चोरला आहे असाही आरोप केला. कधी मी माझ्या बहिणीला पाठीशी घालत आहे, तिची खोटी प्रेग्नेन्सी मीच तुमच्या सगळ्यांपासून लपवून ठेवली असं तुम्हाला वाटत आलं आणि म्हणूनही तुम्ही आरोप केले. तर काजल आणि सोहमचं प्रेम प्रकरण मला माहीत असून मी तुम्हाला सांगितलं नाही हेही तुम्ही आरोप केले. कधी मी तुम्हाला ढकललं हा आरोप माझ्यावर आला. तर कधी स्वामीनाथन यांच्या बिझनेसमध्ये झालेला व्यवहार याच्यामध्ये गफलत मी केली हाही आरोप तुम्ही माझ्यावर केला आहे. असं म्हणत सर्व आरोप कला ही सरोज मॅडमच्या समोर मांडू लागते आणि म्हणू लागते, कुठल्या कुठल्या आरोपाबद्दल मी बोलू सांगा ना. प्रत्येक वेळी एवढे आरोप केले आहे की ते मांडायलाही मला वेळ कमीच पडेल. परंतु प्रत्येक वेळी मी स्वतःला सिद्ध केलं, मी दाखवून दिलं की मी निर्दोष आहे. परंतु तुम्ही माझ्यावर कधीही विश्वास ठेवलाच नाही. जर माझ्यावर आरोप नाही झाले तर माझ्या आईवडिलांच्या नावाने मला बोलायचं म्हणजे माझे आईवडील किती गरीब आहेत, तुम्ही किती श्रीमंत आहात आणि हेच तुम्ही मला दाखवून देत आलात. आणि म्हणूनच आत्तापर्यंत मी स्वतःला खूप वेळा सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, परंतु आज जे काही तुम्ही वागला आहात त्यामुळे फक्त चांदेकरांचंच नाव नाही तर तुमच्या मुलांचा तुमच्यावर असणारा विश्वासही डगमगीत झाला आहे. कदाचित या सगळ्यामुळे त्याला खूप त्रासही सहन करावा लागेल. तुम्हाला तर माहीतच आहे की तुम्ही आता जे काही वागलात ते चुकीचं आहे. आत्तापर्यंत तुम्ही खूप वेळा मला त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि आताही सारडांच्या डीलमध्ये तुम्ही तेच केलं. तुम्हाला माहीत होतं हे डील अद्वैतसाठी किती मोठं होतं, तरीसुद्धा तुम्ही असं वागलात का? तर त्याच्या नजरेत मला कमीपणा यावा, आमच्या दोघांमध्ये फूट निर्माण व्हावी यासाठी तर तुम्ही खूपच प्रयत्न केलात. एवढंच काय तर आता तुम्ही आमच्या दोघांमधील साम्य आणि फरक हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला, त्यातही तुम्ही माझ्यामध्ये आणि त्याच्यामध्ये किती फरक आहे हेच दाखवून देत होता. आता मात्र सरोज मॅडम तिथून निघून जात असतात. कला म्हणते, सरोज मॅडम, सहजासहजी तुम्ही या गोष्टींवर पाठ नाही फिरवू शकत. अहो, आत्तापर्यंत तुम्ही जे काही केलं ते मी आई देवी आईच्या समोरच तुमच्यासमोर मांडलं आहे. खरं सांगायचं तर हे सगळं काही तुमचं चुकीचं होतं, परंतु तुमचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तुमच्या डोळ्यावर असणारी माझ्याविषयीची झापड, माझ्याविषयीचा द्वेष मात्र कायमच आहे. परंतु या सगळ्यामध्ये तुमचा मुलगा भरडला जात आहे हे विसरू नका.
तुम्हीच चांदेकरच्या हातामध्ये डिवोर्स पेपर दिले होते. आमच्या दोघांमध्ये किती फरक आहे हे तुम्ही त्याला दाखवून देण्याचा प्रयत्न केला होता. हे सगळं काही मला माहीत आहे, परंतु मी कधीही कोणासमोर हे बोलली नाही. मी इथे तुम्हाला बोलावलं कारण मला माझं मन मोकळं करायचं होतं आणि ते मी केलं आहे. आणि काळजी करू नका, याबद्दल मी कोणाला काहीही सांगणार नाही किंवा चांदेकरलाही सांगणार नाही, कारण एखाद्याचे कान भरवून त्याचं मन वळवणं हे मला कधी जमणारही नाही. आणि तसंही मायलेकांमध्ये मला फूट पडायची नाही आहे. तुमच्यासाठी चांदेकर किती महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही किती महत्त्वाचे आहात हे मला चांगलंच माहीत आहे. आणि तसंही कान भरून नातं बिघडवण्यापेक्षा त्याच्या मनात, हृदयामध्ये आपली जागा निर्माण करून हे नातं कसं चांगलं करावं याचाच मी प्रयत्न करेन. तुम्ही आमच्या दोघांमध्ये नेहमीच वाद निर्माण करण्याचे प्रयत्न केलात, परंतु आज जर त्याला सत्य कळालं तर त्याला किती वाईट वाटेल. आज या सगळ्यामध्ये तुम्ही मला अडकवण्याचा प्रयत्न केला, परंतु या सगळ्यामध्ये तुमच्या मुलाला तोंड द्यावं लागत आहे. सगळ्यांच्या समोर त्याची नाचक्की होत आहे, त्याला चारी बाजूने प्रश्न विचारले जातात आणि या सगळ्यामुळे त्याला त्रास होत आहे. त्यामुळे तुम्हीच आता विचार करा की हे सगळं काही बरोबर आहे की चूक. असं म्हणत कला देवी आईचा आशीर्वाद घेते आणि तिथून निघून जाते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये सरोज मॅडम कलाचा हात धरून तिला घरी घेऊन येतात. आबा विचारतात, सरोज काय झाले, तिचा हात का असा पकडलायस? सरोज मॅडम सर्वांच्या समोरच कलाला म्हणतात, या घरची आदर्श सून होत असताना आणि माझ्या मुलाला आयुष्यभर साथ द्यायचा जर विचार असेल तर कुठलीही चूक झालेली मला चालणार नाही, मान्य आहे का? असं म्हणत आता सरोज मॅडम हात पुढे करतात. तर कलाही क्षणाचाही विलंब न करता सरोज मॅडमच्या हातावर हात देत म्हणते, मान्य आहे. आता सरोज मॅडम कलाला सन्मानाने पुन्हा एकदा चांदेकरांच्या घरी घेऊन येतात. आता कलाही लक्ष्मीच्या पावलांनी पुन्हा एकदा चांदेकरांच्या घरामध्ये प्रवेश करते. आता मात्र कलाला घरी आलेलं पाहून अद्वैतचा आनंद काही गगनात मावत नाही. आता आपल्या मुलाच्या सुखासाठी सरोज मॅडमने कलाला पुन्हा एकदा घरी आणलेलं असतं. आता कला घरामध्ये पाऊल टाकताच आपलं घर अगदी मन भरून पाहू लागते, कारण कित्येक दिवसानंतर कलाने घरामध्ये प्रवेश केलेला असतो. आता सरोज मॅडमने सांगितल्याप्रमाणे चांदेकर घराण्याची आदर्श सून होण्यासाठी आणि अद्वैतची आपण आयुष्यभर साथ देणार आहोत हे सिद्ध करण्यासाठी कला नक्की कोणतं पाऊल उचलेल? आता कला आपण कसे या घरचे आदर्श सून आहोत आणि अद्वैतची बायको आहोत हे सर्वांना पटवून देईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकही करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.